हॅलो एव्हरीवन, तर आज आहे मंडे. तर जस्ट मी आता माझा vlog चालू केला आहे. तर जेवण झालं आहे बनवून, फक्त आहे ना भाजी शिजते. आज आहे भरलेलं वांग. तर तुम्हाला तर बघू शकता स्कायू बाहेर खेळतोय आणि डॅडीचा वर्क फ्रॉम होम चालू आहे. आज अभि ऑफिसमध्ये नाही गेलाय, तो वर्क फ्रॉम होम करतोय. स्कायू, स्कायू, येस येस. काय काय झालं बाबूला? येस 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 येस. उठ. कुठे येऊन उठून कुठून जायचं आपल्या? चला, कुठे नेतोय मम्माला? कुठे नेतोय? येते मम्मा, चला.
मॉर्निंग शिफ्ट असेल ना, सकाळी नऊ दहा वाजता ते लिंक चेक करत राहायचं.
हम्म आतमध्ये घेऊन जायचंय आपल्याला.
ते ओपन करतो त्या दरवाजामध्ये.
चल, तेल लावलं हाताला? अगोदर कधी कापले आहे का? फर्स्ट टाइम आहे तुझी? सिट या. नीट कानाला हात नको लाव, खाज येईल. वाव. हा, तेलाला हात, तेलाने हात लावला अख्खा पाठी. फ्रूट, हा फ्रूट, जॅक फ्रूट आहे ना? हा, सीड सीड डॅडी, ती सीड आहे, सीड. हा हा हम्म हा, वाव.
तुम्ही बघितलं असेल की अभि आता फणस कट करतोय. तर हे फणस कोणी दिलंय? तर माझी फ्रेंड आहे शोभा, तिने माझ्यासाठी पाठवलंय आणि ते पण माझ्या घरी पाठवलंय. मी तिला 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 माहिती आहे मला फणस खूप आवडतं. आणि एकदा मी असं बोलता बोलता फोनवर बोलली, शोभा मला ना खूप फणस खावंसं वाटतं, पण आहे ना बाहेर विकत भेटतं ते वाला नाही, एक चांगलं फणस. तर ती तिने तेव्हा आठवण ठेवलंय. एक महिना झाला असेल आणि तिने माझ्यासाठी आज फणस पाठवलं. Thank you so much Shobha, तू माझ्यासाठी एवढं मस्त फणस पाठवलं. Thank you so much.
No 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 no.
हंडी करतो डॅडीकडे. वाव, स्कायूला हंडी भरपूर आवडते ना स्कायू? हा, <laughs> मस्त मस्ती मस्ती मस्ती, डॅडी बरं मस्ती बस. डॅडी थकले बापू, किती वेळा हंडी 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 आवडते आवडते. <laughs> बाप, हंडी हंडी हंडी. स्कायू स्कायू you love mamma डॅडा? हा, बापरे स्कायू पडेल हा बुब्बू, बुब्बू पडेल. हंडी हंडी, बापरे, आले ले ले ले. मजा येते स्कायू, मजा येते, मजा येते. कोण बोलणार हा स्कायू आजारी आहे? तो आता वाजले पावणे बारा आणि स्कायूला बघा बुक रीड करतोय ना, दाखव सगळ्यांना रीड करून. ही कोण आहे? पोलीस आहे, पोलीस. वा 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 वा. सो ठीक आहे, चला बाय आणि thank you so much एवढा वेळ दिल्याबद्दल, व्हिडिओ बघितल्याबद्दल. उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येते. Till then bye, take care, good night.